तर असे आमचे लोहट सर, श्याम निरस यांनी हा सोहळा आयोजित केला. <clears throat> माझ्यापेक्षा अतिशय वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. अनुभवानी मोठे असे आमचे सगळ्या राज्यभर प्रसिद्ध कविवर्य आहेत. सर्वांना साष्टांग नमस्कार करतो. मी सर्वांना उपदेश करावा इतका ज्ञानी तर नाही आहे, परंतु जी तळमळ माझ्याकडे आहे ती तळमळ मी तुमच्याकडे देऊ शकतो आणि त्यासाठीच मी इथे उभा आहे. सर, मी एका शेतकरी घरात जन्म घेतला आणि माझे वडील इथं आहेत. आई माझी आज पुण्याला आहे, त्यामुळे आई येऊ शकली नाही. तर एका शेतकरी वडिलांचं स्वप्न, माझे वडील एकोणीसशे बहात्तरला दहावीला पास होऊन अकरावीला के के एम कॉलेज मानवतला गेले होते. दुर्भाग्यानं आमचे आजोबा, म्हणजे त्यावेळेस वडील बारावीला जात असताना आजोबा वारले आणि माझे वडील एकुलते एक असल्यामुळे आमच्या वडिलाच्या आजीनी वडिलांना शिक्षण अर्धवट सोडण्याचा हुकूम सोडला आणि ती वडिलांनी मान्य करून घरी आले. परंतु माझी आजी, वडिलांची आई, हिला हे मान्य नव्हतं. परंतु घरची जबाबदारी, शेतीवाडी, कारण तेव्हा एक नंबर आमच्या वडिलांकडे होता, म्हणजे बत्तीस एकर जमीन होती. आणि जर तू शिकलास आणि नोकरी केलीस तर ही शेती शेजारी पाजारी लुटून नेतील अशी एक धारणा खेडेगावात होती. आज काय परिस्थिती आहे मी सांगायची आवश्यकता नाही. माझ्या वडिलांचं स्वप्न, वडिलांनी मला हे सांगितलं मी दहावी पास झाल्यावर. मी दहावी एकोणीसशे सत्त्याण्णवला पास झालो तेव्हा वडिलांनी मला जवळ घेतलं. आता आम्ही आमच्या पिढीचे सगळे लेकरांना दररोज जवळ घेतो, त्यांना थापटतो, त्यांना बोलतो, पण तेव्हा वडिलांनी मला जवळ घेतल्याचा फक्त एकच क्षण मला आठवतो. त्यानंतर पण वडिलांनी जवळ घेतलं, कुशीत घेतलं किंवा पाठीवर हात फिरवणं, त्या कडक होते तेव्हा. तर तेव्हा मला जवळ घेतलं, ओम म्हणे तू छान पास झालास, सगळ्या गावात पहिला आलास, तुला आता काय पाहिजे, तुला काय शिकायचं आहे. तर मला एक माझे बंधू माधव यादव, सहकारमध्ये आता ते ए आर आहेत, त्यांनी क्रॉप सायन्स केलेलं माहीत होतं. म्हणलं अण्णा मला क्रॉप सायन्स करायचं आहे. संपला विषय. आम्ही क्रॉप सायन्सला ॲडमिशन घेतलं, डॉक्टरकीचं स्वप्न बघितलं. पाच मार्काने डॉक्टरकी हुकली. परभणीत शिकलो होतो. गावा म्हणजे स्लीपर चप्पल घालणारा विद्यार्थी, जिल्हा परिषदमध्ये शिकलेला विद्यार्थी, ते डॉक्टरचं स्वप्न बघणारा. पण डॉक्टरकीचं स्वप्न हुकलं तरी वडिलांनी मला डी एड पण नाही करू दिलं. ते म्हणे तू अधिकारी हो, तुझ्यावर माझा विश्वास आहे. आणि असे माझे वडील ज्यांनी <clears throat> म्हणजे माझ्या बालव बालवयापासून आतापर्यंत अतिशय कर्मवादी आहेत, अतिशय मन लावून शेती करतात आणि आमच्या सगळ्या भावंडाला त्यांनी क्लास वन घडवलं.
मी जेव्हा शिकत असताना अडचण आली तर ते प्रत्येक वेळेस सगळं शेतीचं काम सांभाळून, कारण शेती परभणी जिल्ह्यातली म्हटल्यानंतर आपण बघू शकतो की फार अडचणी आहेत. ऊस असताना ऊसाला कारखाना नेत नाही. पश्चिम महाराष्ट्रात वेगळं चित्र आहे दळवी सर, परंतु इथं इकडं वेगळं चित्र होतं, आज पण आहे. अशा परिस्थितीत मी ज शिकलो आणि डॉक्टर नाही झालो, पण माझ्या घरात आज तीन M B B S M D आहेत. माझ्या गावात आज बेचाळीस एम बी बी एस आहेत. गावचा पहिला डॉक्टर झालो असतो तर मला वाटतं की मी पहिला, शेवटचा किंवा आणि दोन चार डॉक्टर झाले असते. आज सर माझ्या गावात डॉक्टरांचा खजिना आहे. बेचाळीस M B B S doctor आहेत, पंचेचाळीस इंजिनियर आहेत. जपानमध्ये इंजिनियर आहे, अमेरिकेत आहे, म्हणजे जगातल्या वीस पंचवीस देशामध्ये माझ्या गावचे लोक आज नोकरी करतायत. अभिमानाची गोष्ट आहे. आपण जाती, धर्म याच्या बंधनात अडकून आज लग्नाचा विचार करतो, रोटी बेटी व्यवहार करताना. माझ्या गावामध्ये जपानची सुकन्या माझ्या गावची सून आहे. म्हणजे एवढा आम्ही लोकल ते ग्लोबल गाव जाऊ शकलं, याच्यामध्ये सगळ्या गावकऱ्यांचाच रोल आहे. फक्त आम्ही निमित्त मात्र की प्रत्येक गोष्टीला आपण लोकांपर्यंत न्यायचं, प्रत्येक गोष्टीला लोकांकडे सांगायचं. थोडंसं बालवयामध्ये कविता वाचणं, सरांच्या असतील, शेरोशायरी वाचणं एक छंद होता. त्याच्यामध्ये माझा आवडता एक शेर आहे, हजारो ख्वाहिशें ऐसी हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमा फिर भी कम निकले. सर माझं आत्ता जे छोटं छोटं काम करतोय ते खूपच छोटं आहे. आता नानासाहेब म्हणले की आपण राजकारणात नाही झालं पाहिजे. नानासाहेब गेलं तरी काय हरकत आहे, आता नाही, पण आयुष्य सर शंभर वर्षाचं आहे. म्हणजे म मी निश्चय केला की शंभर वर्ष जगायचं, तर अठ्ठावन्न वर्षानंतर करायचं काय मग, तर हरकत नाही. म्हणजे दुसरं कोणी गेलं त्याला सपोर्ट करायचं आपण. तर अशा प्रकारचं आपल्या जि आपल्या जिल्ह्यामध्ये सर परभणीमधून मी मुंबईला पी एस आय गेलो, मुंबईतून मी परभणी बघितली. परभणी लोकांना महाराष्ट्रात आहे याचं ज्ञानच नाही आहे. आपण आपलं अस्तित्व तयार करण्यासाठी लढा दिला पाहिजे की एक जिल्हा आहे आणि मुंबईत कोणी विचारतं तुम्ही कुठले आहेत, मी ओमप्रकाश यादव म्हणलं की म्हणते यू पीचे आहेत का, मी म्हणलं नाही, तर म्हणते मग बिहारचे आहेत का, मी म्हणलं नाही परभणीचं. मग हे कुठे आहे, म्हणजे महाराष्ट्रात परभणी आहे का याचं ज्ञान जे अभ्यास करतात, भूगोलाचा अभ्यास करतात, M P C U P सीचा अभ्यास करतात, मला वाटतं त्यांना परभणी माहीत आहे. बाकी जे अभ्यासू आहेत त्यांना सोडलं तर बाकी जे नव्वद टक्के लोक आहेत ना, यांना परभणी भालेराव सरांच्या नावामुळे माहीत आहे.
परंतु जी ओळख अनेक पाहिजे की बाबा एक सांस्कृतिक नगरी सर, आपला गोदावरी, दुधना, पूर्णा, करपरा अशा प पाचहून जास्त नद्याने व्यापलेला सुपीक प्रदेश आहे. तर अशा प्रदेशामध्ये खरं तर मी तर म्हणतो Parbhani is a Punjab of Maharashtra, की सुपीक अशा पाच नद्यासारखा आपला प्रदेश आहे. परंतु आमच्या आमच्या डोक्यामध्ये दुष्काळ टाकलेला आहे आणि हा दुष्काळ मला वाटतं की आपण सर्वांनी निग्रहाने काढणं आवश्यक आहे. खानापूरकर साहेब म्हणले तसं की जिथं पाचशे एम एमहून जास्त पाऊस पडतो तिथं दुष्काळ विषय नाहीच आला पाहिजे. आमच्याकडे सर नऊशे एम एम पाऊस पडतो. आम्ही परभणी हमखास पावसाचा जिल्हा आहे. आपण पर्जन्य छायाच्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत. आपले फक्त दोन तालुके सोडले, जिंतूरचा काही भाग आणि सोनपेठचा काही भाग किंवा गंगाखेडचा थोडा भाग, तर आपण नव्वद टक्के आपला जिल्हा हा अतिशय हमखास पावसाच्या प्रदेशामध्ये आहे सर. तर हे सगळं माझ्या गाठीशी मांडून मी म्हटलं की आपण आपल्या गावामध्ये काही गोष्टी पेरायच्या. आपण आपल्या गावात सुरू केलं तर लोकं ऐकतील की तुझ्या गावात काय केलं. आणि सर, तुकडोजी महाराजांचा जे विचार आहे ग्रामगीतेमधला, आम्ही चंद्रपूरला असताना ग्रामगीतेचा एक कोर्स पण केला. तिथे गुरुदेव सेवा मंडळाचं खूप छान काम आहे. त्याचं मग कर्मवाद आम्ही इथं उचलला आणि त्या कर्मवादामध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, रिकामं कशाला फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ. आणि तुकडोजी महाराज माझ्याशी संवाद करतायत असं मला वाटून मी म्हटलं हो, माझं गाव माझं तीर्थ, आणि माझं गाव माझं तीर्थ करायचं असेल तर काय केलं पाहिजे, याची आम्ही एक पंचसूत्री सर मांडली. त्या पंचसूत्रीमध्ये एक होतं की ज्याला शक्य आहे त्यांनी श्रमदान करायचं, ज्याला श्रमदान शक्य नाही त्यानं वेळ द्यायचा, ज्याला वेळ शक्य नाही त्यांनी कौशल्य द्यायचं, ज्याला कौशल्य शक्य नाही त्यांनी बुद्धी द्यायची, आणि काही शक्य नाही पण पैसा आहे त्यांनी पैसा द्यायचा. या पाचपैकी एक तरी दान आपण आपल्या गावासाठी दिलं पाहिजे. तर हे पंचदानाचं सर सूत्र केलं आणि आज परभणी जिल्ह्यातल्या शंभरहून जास्त गावामध्ये माझं गाव माझं तीर्थ लोकसहभागातून ग्रामनिर्माण या एका विचारधारेवर काम सुरू आहे सर. आता राजू वाघ इथं सूत्रसंचालन करतोय, त्याच्या गावात सुरू आहे. बरेच इथं मित्रमंडळी आलेत, त्यांच्या गावात पण ते काम सुरू आहे सर. आणि हे काम कुठल्याही शासकीय योजनेमधलं नाही आहे. मी जरी डेप्युटी शो असलो तरी कुठल्याही योजनेचं मी एक रुपया पण त्यांना द्यायचं वचन देत नाही किंवा देत पण नाही. मग काय देतो तर आपल्या गावाचा विकास आपण प्रत्येकाने आपल्या हाताने केला पाहिजे आणि आपल्या हाताने आपण श्रम, वेळ, कौशल्य, बुद्धी किंवा पैसा हे आपण देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी मग आम्ही काही क्षेत्र निवडली, त्यामध्ये वृक्ष लागवड आहे, शाला शाळेचं काम आहे, आरोग्याचं काम आहे, कृषी आणि उपजीविकेचं काम आहे, वृद्धसेवा आहे. आणि आम्हाला आमचा त्यामध्ये सरांचा आमचा परिचय असल्यामुळे सरांचं बी सात ग्रामचं खूप मोठं काम आहे, त्यांचा पण सहकार्य भरपूर झालं. कारण कोणत्याही गोष्टीला आपण एक काम करत असताना दुसरा जो विचार आपल्या समविचारी आहे त्याचा फायदा आम्हाला झाला. खानापूरकर सर असतील, सर आपलं पण आम्ही भाषण ऐकलं. आणि परभणीमध्ये सर अधिकाऱ्यांचं खरं सांगतो, मी सहा वर्ष काम केलं, मला मागचा एकही दिवस आवड आठवत नाही की माझा कौतुक केलं नाही. काही असलं की साहेबाला बुके येतात. माझ्याकडे सहा वर्षात सर दर एक दिवस दोन दिवसाआड बुके यायचे. म्हणजे मी एवढं काय काम केलं मला आठवत नाही, पण आमच्याकडे क अधिकाऱ्याचं कौतुक खूप करतात, खूप कौतुक करतात. तर माझा पूर्ण सहा वर्षाचा काळ मला वाटतं की म्हणजे सोहळाच होता. एवढं प्रेम मला परभणीकरांनी दिलं. याच जिल्ह्यात मी जन्म घेतला आणि याच जिल्ह्याने मला एवढं भरभरून प्रेम दिलं दिलं सर. म्हणजे एक कण मात्र काम मला वाटतं की मी इथं करत आहे, पण जिथं जिथं शक्य होईल तेवढं काम आपण या जिल्ह्यासाठी करावं. आपल्या जिल्ह्यामध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे. बऱ्याच दिवसानंतर आपल्या जिल्ह्याचे एक चांगले दिवस येत आहेत. आपण आपल्या गावामध्ये एक ग्रामविकासाचं मोठं काम उभं करावं. आणि तुकडोजी महाराज म्हणतात तसं, ग्राम सुधारणेचा मूलमंत्र, सज्जनाने व्हावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी. तर ग्रामराज्य करायचं असेल तर आपल्या सगळ्या सज्जन लोकांनी, चांगल्या लोकांनी एकत्र येणं मला वाटतं की फार आवश्यक आहे. मला इथं बोलवलं, बोलायसारखं खूप आहे, माझा वेळ संपत आला आहे. नेहमीप्रमाणे माझ्या बायकोनी तिचा वेळ मला एक तीन मिनटं दिला होता, तिला पाच मिनटातले ती एक दोनच मिनटं बोलली. ती ती म्हणली की तीन मिनटं साहेब तुम्ही वापरा. आणि परत तिची एकदा कृतज्ञता व्यक्त करतो की नेहमी मी एक्झिक्युटिव्ह असतो आणि ती साईड ब्रँचला असते, ती प्राचार्य असते, व्याख्याता असते आणि ॲडजस्ट करते. आणि तिला मी काय बोललो तिला माहीत असते की हे काय कॉफी पित नाहीत, चहा पण पित नाहीत, हे कुठेतरी झाड झाड लावायला गेले असतील. तर अशा प्रकारचं ती मला साथ देते, त्यामुळे तिचं विशेष मला इथं उल्लेख करणं पण आवश्यक आहे, कारण गेल्यानंतर रात्रीची सोय ती जेवणाची करणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी आपण डोक्यावर घेतलं तरी बायकोचं पण फार आभार मानणं आवश्यक आहे. बरेच लोक बोलत नाहीत बायकोविषयी, पण मी बोलतो. तर अशा या सुंदर परभणी जिल्ह्याचं नावलौकिक सर्व राष्ट्रभर जगभर व्हावं अशी एक शुभकामना व्यक्त करतो. आणि कबीरांचा एक दोहा म्हणून थांबतो. ए कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे. कबीर म्हणतात की मी जेव्हा जन्म घेतला तेव्हा मी रडत होतो, पण आजूबाजूचे कुटुंबाचे सगळे सदस्य हसत होते. ए कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे, ऐसी करणी कर चल, ऐसी करणी कर चल, हम हसे जग रोए, हम हसे जग रोए. धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद आदरणीय साहेब. यानंतर कार्यक्रमाचे मुख्य अतिथी तथा मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दळवी सर हे मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी आपण माननीय चंद्रकांत दळवी सर यांचा कार्याचा चित्रपट चित्रफितीच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी विनंती करतो की आपण चित्रफित चालू करावी.
तिकडे माईक आहे का? वेगळा वेगळा माईक आहे का?
दुसरा का?
दुसरा माईक आहे का? माईक कॉर्डलेस आहे का?
उजाड आणि ओसाड पडलेली माळरानं, एक रस्ते नव्हते, वीज नव्हती, भांडण, तंटे आणि विकासाचा अभाव.
गावची परिस्थिती पहिल्यापासून दुष्काळी भाग, पाण्याची परिस्थिती नाही. वयान पाण्यासाठी फिरावं लागत होतं उन्हाचं अनाचं कुठे बी. चार गुराला पाणी पाजायचं म्हणजे कुठल्या पा हिशोबानं पाजायचं?
आज या ठिकाणची शैक्षणिक परिस्थिती अत्यंत उंचावलेली आहे. पस्तीस मुलांच्यावर शाळा सुरू झालेली, आज या विद्यालयामध्ये पाचशे विद्यार्थी शिक्षण घेतात.
मस्त अगदी सुसज्ज झालं.
निढळ गावाच्या विकासामध्ये लोकसहभागाचं अत्यंत महत्त्व आहे.
सतत पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी त्रस्त असलेलं हे गाव भूगर्भातील वाढलेल्या पाण्याच्या पातळीमुळे, वाहणाऱ्या ओढ्यांमुळे आता समृद्धीकडे वाटचाल करतंय. तसंच केलेल्या वनीकरण आणि वृक्ष लागवडीमुळे बोडके डोंगर आता हिरवा शालू नेसल्यासारखेच दिसत आहेत.
सतत जर का कार्यकर्त्यांचा गावाला पुरवठा व्हायचा असेल तर गावातल्या तरुणांना विकासाचं वेड लावण्याशिवाय पर्याय नाही. विकासात्मक दृष्टी असलेले कार्यकर्ते निर्माण होतात आणि ते गाव विकासाचा गाडा पुढे नेत असतात.
निढळची यशोगाथा अनेक गावांसाठी ही प्रेरणा देणारी आहे. देशातील प्रत्येक गाव हे सुजलाम सुफलाम होऊ शकतं, प्रत्येक गाव हे आर्थिकदृष्ट्या प्रबळ होऊ शकतं आणि प्रत्येक गावामध्ये सुख नांदू शकतं हे निढळ गावानं देशाला आणि जगालाही दाखवून दिलंय. खेड्यांकडे चला, महात्मा गांधी यांनी दिलेला तो संदेश चंद्रकांत दळवी, निढळ गावातील नोकरदार आणि व्यावसायिक यांनी सत्यात उतरवलाय. याला ग्रामस्थांची उत्कृष्ट साथ मिळतेय. लोकसहभाग, लोकवर्गणी, श्रमदान तसंच केंद्र शासन, राज्य शासन आणि जिल्हा परिषदेच्या विविध योजनांची सातत्यपूर्ण अंमलबजावणी हा निढळ गावच्या विकासाचा मूलमंत्र आहे. याचं अनुकरण करून अनेक गावं याच मार्गानं विकासाची वाटचाल करू शकतील. बहुआयामी ग्रामविकासाचा निढळ पॅटर्न आज देशाच्या ग्रामीण विकासाचा पॅटर्न बनलेला आहे.
धन्यवाद साहेब. सर्व मान्य स्वयंसेवकाला विनंती की आपण खुर्च्या व्यवस्थित करायच्या आहेत. हे हे याला व्यवस्थित करा. सर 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 हो सर, यानंतर खुर्च्या व्यवस्थित लावा.
फोटो दाखवताना सर बोलतील. फोटो दाखवत चला, सर बोलतील.
नंतर नंतर यानंतर दुसरी चित्रफीत या ठिकाणी प्ले होते.
मी थोडक्यामध्ये प्रत्येक फोटोची माहिती देत जाईन. हा बोडका डोंगर होता. तुमच्या जिल्ह्यामध्ये नऊशे मिलीमीटर पाऊस पडतो, निढळमध्ये पाचशे मिलीमीटर पाऊस पडतो. आणखी पर्जन्य छायेमध्ये असलेला प्रदेश आहे. पुढे नेक्स्ट, हा डोंगर आहे जिथे एकही झाड अख्ख्या डोंगरावर दिसत नाही. पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना वणवण करायला लागायची. नेक्स्ट, एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कामाला सुरुवात केली, त्यावेळेचा पहिला फोटो आहे. आता बेचाळीस वर्ष झालं गावाचा कंटिन्युअसली विकासाचं काम चालू आहे. पुढे नेक्स्ट, गावामध्ये जेवढे लोक नोकर नोकरी व्यवसाय करण्यासाठी बाहेरगावी गेलेले आहेत त्या सगळ्यांची एक संघटना स्थापन केली. तिचं नाव आहे निढळ नोकरवर्ग आणि व्यावसायिक संघटना. गावामधून चरितार्थासाठी साडेसातशे लोक एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बाहेर गेले होते. त्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांची संघटना बांधल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम सुरू झालं. जसं आता हे नोकरीच करतायत, ओमप्रकाश यादव असतील किंवा नानासाहेब कदम, हे नोकरीच करतायत आणि नोकरी करत करत आपल्या गावाचा विकास करतायत. पुढे नेक्स्ट, आता ही हायस्कूलची नवीन इमारत आहे. नेक्स्ट, रयत शिक्षण संस्थेचा मी चेअरमन सुद्धा आहे, त्याच्यामुळे निढळची ही शाळा आहे ती रयत शिक्षण संस्थेमध्ये सर्वात आदर्श शाळा बनवायचा प्रयत्न केला. रयतची शाळा आहे, मागे घ्या थोडं.
शाळेचं मागे मागे मागे.
तर शाळेचं जे काही चित्र तुम्हाला इथं पाहायला मिळते. नेक्स्ट नेक्स्ट, हा क्लासरूम आहे. नेक्स्ट, आता हे पाणलोट विकासाच्या कामाला सुरुवात केली त्यावेळचा डोंगर आणि त्यावेळचा परिसर आहे. अशा प्रकारचं चित्र निढळ गावाचं होतं. महाबळेश्वरपासून दीडशे किलोमीटरवर गाव आहे. महाबळेश्वरमध्ये तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतो, निढळ गावामध्ये पन्नास मिल पाचशे मिलीमीटर पाऊस पडतो. नेक्स्ट, पाणलोट विकासाचं काम पूर्ण झाल्यानंतर निढळ गावामध्ये एकूण सत्तर सिमेंटचे बंधारे बांधलेले आहेत. त्याची मालिका आहे, त्याचं हे गावाजवळचं चित्र आहे. नेक्स्ट. अठ्ठावीस किलोमीटर चार ओढ्यांची लांबी आहे, त्याच्यामध्ये सत्तर सिमेंटचे बंधारे आहेत, हे सगळे भरलेले असतात. जवळपास नऊ ते दहा महिने अशा प्रकारचं चित्र गावामध्ये असतं. नेक्स्ट. नेक्स्ट. सगळ्या विहिरी एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा तुडुंब भरलेले असतात, दोन सीझन पार पडल्यानंतर. वनीकरण गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर केलं. मग असा बोडका डोंगर पाहिला, आता बदललेलं चित्र आपण पाहताय. नेक्स्ट. तोच मगाचा डोंगर आहे जिथं हे जंगल झालेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात लोक निढळ गाव बघण्यासाठी येतात. हायेस्ट पॉईंटला गेल्यानंतर तिथून एक पॅगोडा तयार केला, तिथून सगळं गाव दाखवता येतं. नेक्स्ट. बदललेली शेती आहे, हे आल्याचं पीक आहे, ऊसाचं पीक आहे, नारळाची बाग आहे. नेक्स्ट. आंब्याची बाग आहे. नेक्स्ट. डेअरी मोठ्या प्रमाणावर, शेतीचा विकास हे एकच एकमेव साधन गावांच्या विकासासाठी आहे. शेती सुधारली पाहिजे, शेती विकसित झाली पाहिजे आणि क्रॉपिंग पॅटर्न चेंज झाला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर गावाच्या शेतीवर नुसतं अवलंबून चालणार नाही, त्याला जोडधंदा असला पाहिजे. आणि शेतीसाठी जोडधंदा हा डेअरी, पोल्ट्री हे दोनच गोष्टी खऱ्या अर्थानं आपल्याला मदत करू शकतात. नेक्स्ट. गावामध्ये पतसंस्था आहे. नेक्स्ट. पतसंस्थेची दोन हजार सालापासून स्वतःची इमारत आहे. ही विविध कार्यकारी सोसायटी आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्याला पिशवीतली सोसायटी असं म्हटलं जातं. मी राज्याचा सहकार आयुक्त होता, नानासाहेब कदम त्यावेळेला प्रोबेशनरी ए आर म्हणून काम करत होते. तर हे खालच्या बाजूला ग्रामपंचायत विविध कार्यकारी सोसायटीच्या इमारतीमध्ये ग्राउंड फ्लोअरला जिल्हा परिषदेची इमारत आहे, खालच्या बाजूला ए टी एम आहे, वरच्या बाजूला विविध कार्यकारी सोसायटीचं ऑफिस, मागच्या बाजूला त्याचा सभागृह आणि एक सूट आहे. म्हणजे कुणीही जर का राहायला गावामध्ये आलं तर मग ग्रीनलीफमध्ये राहायची गरज नाही, निढळमधल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये तुम्ही राहू शकता. निढळमध्ये दुष्काळी गाव आहे जिथं प्यायला पाणी नव्हतं, तिथं साडेतीन एकरावर गार्डन आहे. जसे तुमची परभणीमध्ये सेंट्रल गार्डन आहे, त्याच्यापेक्षा पण चांगले गार्डन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते निढळ गावामध्ये. नेक्स्ट. हे गार्डनमधलं चित्र आहे दुष्काळी भागामधलं. म्हणजे आज दुष्काळी पा जलसमृद्ध गाव म्हणून केवळ पाचशे मिलीमीटर पाऊस पडतो, खानापुरी साहेबांनी मग काय सांगितलं. नेक्स्ट. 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 बालोद्यान आहे. नेक्स्ट. ही ग्रामपंचायतीची इमारत आहे.
आणि आतमध्ये अभ्यागत कक्ष आहे. नेक्स्ट. म्हणजे गावामध्ये जर का ग्रामपंचायतीमध्ये लोक भेटायला आले कामासाठी तर त्यांना अशा प्रकारच्या कॉर्पोरेट बेंचवर बसण्याची, सोफ्यावर बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट. हे ग्रामपंचायतीचं बोर्ड मीटिंग आहे, बोर्डरूम आहे. मागे मागे घ्या. हा ग्रामपंचायतीचा मीटिंग हॉल आहे. फक्त अकरा मेंबर आणि एक सदस्य, एक ग्रामसेवक आणि त्यांचा एक क्लार्क इथं बसू शकतो. तेराव्या माणसाला बसायला परवानगी नाही तिथे, कारण गोपनीयता राहिली पाहिजे ग्रामपंचायत मिटिंगमध्ये सुद्धा. फक्त ते कॅबिनेटमध्येच असून चालणार नाही, ग्रामपंचायत मिटिंगमध्ये पण असायला पाहिजे. नेक्स्ट. नेक्स्ट. हे विविध कार्यकारी सोसायटीचे इनसाइड आहे. नेक्स्ट. आमचे ए आर या ठिकाणी आहेत नानासाहेब देशमुख. ज्याला जिल्ह्यातले अधिकारी निढळच्या सोसायटीला भेट देतात आणि सोसायटीच्या सचिवाचं चेंबर बघतात तेव्हा ए आरला आणि डी डी आरचं पण चेंबर एवढं चांगलं नसतं, अशा प्रकारची त्यांची व्यवस्था राहण्याच्या ठिकाणी आहे. गावामध्ये झाडं नव्हती, आज अशा प्रकारचं चित्र गावामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. नेक्स्ट. नेक्स्ट. स्वच्छतेच्या बद्दलचं आहे. नेक्स्ट. स्वच्छता. नेक्स्ट. सतरा वाड्या वस्त्या आहेत गावाला. तुम्ही फार नशीबवान आहात की मला माहीत नाही रामपूरला किती वाड्या वस्त्या आहेत. निढळ गावाचं भौगोलिक क्षेत्र हे दोन हजार एक हेक्टर आहे, म्हणजे पाच हजार एकर आहे, पाच हजार लोकसंख्या आहे, सतरा वाड्या वस्त्या आहेत. निढळ गावाची लांबी साडेपाच किलोमीटर, रुंदी साडेतीन किलोमीटर, चार ओढे, त्याची लांबी अठ्ठावीस किलोमीटर. इथं सगळा पडलेला पाण्याचा थेंब ना थेंब अडवलेला आहे आणि प्रत्येक वाडी वस्तीला जाण्यासाठी अशा प्रकारच्या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेमधून रस्ते सतराच्या सतरा गावाला जाण्यासाठी, सतरा वाड्याला जाण्यासाठी रस्ते केलेले आहेत. नेक्स्ट. हे सभागृह आहे, तो जिमखाना आहे. नेक्स्ट. गावातलं मंदिर आहे. मंदिराच्या भोवती मगाशी जी गार्डन आहे ती दहा वर्ष तिचं काम चाललं होतं. पहिल्यांदा मंदिराचा जीर्णोद्धार केला, नंतर उतार होता, मागच्या बाजूला ओढा आहे, त्याचं प्लॅनिंग केलं, तीन वर्ष प्लॅनिंग केलं, तीन वर्षामध्ये इम्प्लिमेंटेशन केलं, गार्डन निर्माण व्हायला सात वर्ष लागले आहेत. नेक्स्ट. गावामध्ये पाच फक्त किराणा मालाचे दुकान आणि पिठाची गिरणी होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मी कामाला सुरुवात केली तेव्हा. आज गावामध्ये दीडशे प्रकारचे व्यवसाय आहेत. पंचक्रोशीतले तालुक्यातले लोक व्यवसाय करण्यासाठी निढळ गावामध्ये येतात. नेक्स्ट. आता निढळ गावासारखी अनेक गावं महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यासाठी म्हणून मी सत्व फाउंडेशन नावाची संस्था खुलली. Strategic Alliance for Transforming Villages, S A T V. Satva फाउंडेशनच्या अंतर्गत मी महाराष्ट्रामध्ये सध्या पंधरा गावामध्ये काम करतो आहे. निढळसारखी गावं महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्यासाठी माझ्या स्ट्रॅटेजीज आहेत एवढ्या वर्षाच्या अनुभवाच्या आधारावर, आणि त्याच्या आधारावर मला माझं गाव डेव्हलप करण्यासाठी इथपर्यंत येण्यासाठी बेचाळीस वर्ष लागली. पण माझ्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामधले कुठलंही गाव दहा वर्षामध्ये निढळपेक्षा सुंदर होऊ शकतं यासाठी मी सध्या काम करतोय. त्याच्यासाठी आता पुस्तक लिहिलं, फक्त पुस्तक वाचून लोकांनी आपापल्या गावामध्ये काम करू शकला. एकटा चंद्रकांत दळवी किंवा नानासाहेब कदम किंवा ओमप्रकाश यादव किती गावामध्ये जाऊ शकतो? आणि म्हणून एक पॅटर्न तयार केला आहे, निढळ गावाचा दळवी विकासाचा पॅटर्न. पुस्तक बाहेर आहे, प्रत्येक गावातल्या माणसानं ते पुस्तक वाचलंच पाहिजे, कुणाच्या मार्गदर्शनाची गरज पडणार नाही. आणि म्हणून आपल्याला मी आव्हान करेन की जाताना ते पुस्तक घेऊन जावा. माझी सही पाहिजे असेल तर मी थांबणार आहे सही करून देण्यासाठी. नाही तर मी नाशिकमधल्या तेरा गावामध्ये काम करतोय, तिथल्या लोकांच्या बरोबरची माझी आता ग्रामसभा चालू आहे. Next next. So thank you very much. माझं भाषण नंतर करणार आहे.
धन्यवाद सर. निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न, साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण साहेबांच्या कार्याचं कौतुक करावं आणि सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी पुढच्या व्यवस्थित सेटअप व्यवस्थित करा. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा येईल देशा. देशाचा विकास करायचा असेल तर अगोदर गावं समृद्ध झाली पाहिजेत आणि गावं समृद्ध झाली तर आपोआप देश समृद्ध होईल. हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार घेऊन आपल्या कायम दुष्काळी असणाऱ्या निढळ गावाला समृद्ध करणारे माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब, चेअरमन रयत शिक्षण संस्था सातारा, संस्थापक अध्यक्ष सत्व फाउंडेशन, निवृत्त सचिव ग्रामविकास मंत्रालय महाराष्ट्र शासन, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निढळगाव आणि निढळगावासारखी.